श्री सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 847. न लागे मायेसी बाळ निरवावे, आपल्या स्वभावे ओढे त्यासी. न लगे मायेसी बाळ निरवावे, आपल्या स्वभावे ओढे त्यासी. मज का लागला करणे विचार, ज्याचा जार भार त्याचे माथा. मज का लागला करणे विचार, ज्याचा जार भार त्याचे माया. गोडधोड त्यासी ठेवी न मागता, समाधान खाता नेदी मना. गोडधोड त्याशी ठेवी न मागता, समाधान खाता नेदी माना. खेळता गुंतले उमगोनी आणि, बैसोनी स्तनी लावी बळे. खेळता गुंतले उमगोनी आणि, बैसोनी स्तनी लावी बळे. त्याच्या दुःखे पडे आपणा खापरी, लाई तोडीवरी होय जैशी. ज्याच्या दुःखे पडे आपणा खापरी, लाई तोडीवरी होय जैशी. तुका म्हणे देह विसरे आपुला, आघात तो त्याला लागो नेदी. तुका म्हणे देह विसरे आपुला, आघात तो त्याला लागो नेदी. न लगे मायेशी बाळ निरवावे, आपल्या स्वभावे ओढे त्यासी. अर्थ, तुकाराम महाराज आईचा दृष्टांत देतात. त्यात त्यांना देवाच्या कृपेनेच वर्णन करायचे आहे. ते म्हणतात, मुलाचे रक्षण कर अशी सूचना आईस करावी लागत नाही. तिला स्वभावतःच मोहाने त्याचे पालनपोषण करण्याची ओढ असते. ज्याच्यापासून आम्ही जन्माला आलो त्याच्या शिरी सर्व भार आहे. म्हणून मला काळजी करायचे फारच कारणच नाही. आई जे काही गोड पदार्थ करते ते बाळाने न मागता त्याच्याकरता ठेवते. त्याला न देता खाण्याचे तिच्या मनात येत नाही. तिचा बाळ बाहेर कोठे खेळत असला तर त्याचा शोध करून घरी आणते आणि आग्रहाने स्तनपान करविते. बालकाला काही दुःख झाले तर भजन्याच्या खापरात लाही जशी तडफडते तशी तिची अवस्था होते. तिचे मन कासावीस होते. बालकाच्या मोहाने आई स्वतःच्या देहालाही विसरते, पण त्याला त्रास होणार नाही असाच उपाय करते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 848. ब्राह्मण तो नव्हे ऐशी ज्याची बुद्धी पहा श्रुतीमधी विचारोनी. ब्राह्मण तो नव्हे ऐशी ज्याची बुद्धी पहा श्रुतीमधी विचारोनी. जयाशी नावडे हरिनाम संकीर्तन आणिक नर्तन वैष्णवांचे. जयाशी नावडे हरिनाम कीर्तन आणिक नर्तन वैष्णवांचे. सत्य त्याचे वेडे घडिला व्यभिचार मातेसी व्यवहार अत्यंजाचा. सत्य ज्याचे वेडे घडिला व्यभिचार मातेसी व्यवहार अत्यंजाचा. तुका म्हणे येथे मानी अनसारिखे तात्काळ तो मुखे कोष्ठ होय. तुका म्हणे येथे मानी अनसारिखे तात्काळ तो मुखे कुष्ठ होय. ब्राह्मण तो नव्हे ऐशी ज्याची बुद्धी पहा श्रुतीमधी विचारोनी. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, वेदवाक्याचा विचार केल्यास असे दिसून येते की ज्याला हरिनामाचे कीर्तन आवडत नाही आणि वैष्णवांचे नृत्य आवडत नाही तो ब्राह्मण नव्हे. त्याला ब्राह्मणाच्या कुळात जन्म झाला तरी असे वाटते की तो ब्रह्मबीजापासून जन्माला न येता अत्यंजापासून जन्माला आला असावा. जन्माला आला असावा. हे असे वचन आहे की यात कोणी शंका घेईल तर त्याच्या तोंडाला कोड फुटेल. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.